Paratwada आगाराची बस क्रमांक एम एच तेरा सी यू त्र्याहत्तर सत्तर बसस्थानकावरून साडेदहालाच गच्च प्रवाशांना घेऊन निघाली असता आष्टी स्थानकापूर्वीच पाईपमधून डिझेल खाली सांडत असल्याचे मार्गावरून जाणाऱ्या दुचाकी चालकाने बस चालकाच्या लक्षात आणून देताच ताबडतोब चालकाने दुर्गा पेट्रोल पंपावर बस थांबवली, तर संबंधितांना ह्याची माहिती वाहन चालकाने दिली. वाहकाने दिलेल्या माहितीनुसार बसमध्ये एकूण ऐंशी प्रवासी होते. वाहकाने दुसऱ्या दोन बसमध्ये काही प्रवाशांना बसून दिले. विद्यार्थी व इतर प्रवाशांना शाळेत पोहोचण्यात व इतर प्रवाशांना नियोजित स्थळी पोहोचण्यास विलंब झाला. परतवाडा आगाराच्या बसेस नियमित मार्गावर बंद पडत असल्याच्या घटना वारंवार संबंधित अधिकारी काय झोपा काढतात काय, असा संतप्त प्रश्न प्रवाशांनी केला. सदर बसमध्ये the sting operation न्यूजचे परतवाडा प्रतिनिधी सपत्नीक प्रवास करत होते. Nitin Durbole, the sting operation news, Paratwada.